नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025-26मध्ये होणाऱ्या 1700 पदांच्या तलाठी भरतीसाठी मागील वर्षी तलाठी भरतीला विचारण्यात आलेल्या प्रश्नांचा भाग 10 पाहतोय, ज्यामध्ये आपण तलाठी भरतीला विचारण्यात आलेल्या मराठी व्याकरणावरील आणि मराठी साहित्यावरील प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पुढील तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगा. भूषणे. या ठिकाणी पहा मित्रांनो, शब्द आहे भूषणे. भूषणे म्हणजे काय तर दागिने, आणि दागिन्याला आपण काय म्हणतो तर अलंकार असं म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, भूषणे म्हणजे अलंकार. तर मित्रांनो, नथ, फुलांचा हार किंवा बाजूबंद ही तिन्ही आपल्यासाठी काय होऊ शकतात? अलंकार होऊ शकतात. परंतु हे काय आहेत? अलंकाराचे प्रकार आहेत. परंतु भूषणे म्हणजे काय? अलंकार किंवा दागिना. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून या काव्यपंक्तीतील उरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, उर म्हणजे काय? उर म्हणजे छाती. आपण काय म्हणतो? उर भरून आला म्हणजेच छाती भरून आली. ठीक आहे. मग मित्रांनो याचा अर्थ काय झाला? छातीशी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. उरी कवळून म्हणजे छातीशी कवळून. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काळा. या ठिकाणी पहा मित्रांनो, काळा हे काय आहे? गुणवाचक विशेषण. त्याचे विरुद्धार्थी काय असणार आहे? गोरा. पर्याय 2 हे आपलं उत्तर आहे. इतके सोपे प्रश्न मागील तलाठी भरतीला विचारण्यात आलेले होते, त्यामुळे आपण या भरतीसाठी देखील त्याच प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करणार आहोत. पुढे पहा चौथा प्रश्न आहे, खालील नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यातील योग्य रूपांतर दर्शवणारे विधान ओळखा. या ठिकाणी पहा वाक्य आहे, ही काही वाईट कल्पना नाही. काय करायचं आहे? नकारार्थीचं होकारार्थी करायचं, म्हणजेच काही शब्दांचे विरुद्धार्थी रूप घ्यायला लागतील. मग या ठिकाणी पहा, वाईटला विरुद्धार्थी चांगला किंवा चांगली आणि नाहीला विरुद्धार्थी आहे, म्हणजे काय होणार आहे? ही वाईट कल्पना नाही याच्या विरुद्धार्थी ही चांगली कल्पना आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक कोणी लिहिले? या ठिकाणी पहा मित्रांनो, रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक आहे वसंत कानेटकर, वसंत शंकर कानेटकर यांचं, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय 4. ठीक आहे.
तर मित्रांनो, यांच्याबद्दल अधिक माहिती कोणती? तर यांनी इथे ओशाळा मृत्यू, गरुड झेप, नलदमयंती, वादळ माणसाळतंय, हिमालयाची सावली यासारखी एकूण 43 नाटके आणि 3 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, यांचे वडील म्हणजे कोण? तर कवी गिरीश म्हणजेच शंकर केशव कानेटकर. लक्षात ठेवायचं आहे, टोपण नावासाठी प्रश्न येतो की कवी गिरीश हे टोपण नाव कोणाचं आहे? तर कोणाचं? तर वसंत कानेटकर यांचे वडील शंकर केशव कानेटकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, खालील पर्यायातून लंकेची पार्वती या शब्दार्थाचा वाक्यातील योग्य उपयोग दर्शवणारे विधान ओळखा. या ठिकाणी पहा, लंकेची पार्वती म्हणजे काय? अशी स्त्री जिच्या अंगावर एकही दागिना नाही अशी. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, वाक्य पहा, सोन्याची आभूषणे परिधान केलेली नववधू. या ठिकाणी दागिने आहेत म्हणजे या ठिकाणी लंकेची पार्वती वाटणार नाही. ठीक आहे. लंकेची पार्वती हिमालयात राहते का? हे देखील चुकीचं विधान आहे. तसेच दागिन्यांनी मढवलेली राजनंदिनी लंकेची पार्वती झाली होती. या ठिकाणी पहा, दागिन्यांनी मढवलं म्हणजे काय? लंकेची पार्वती होणार नाही, कारण लंकेची पार्वती म्हणजे काय? जिच्या अंगावर एकही दागिना नाही अशी स्त्री. मग या ठिकाणी तिसरे विधान पहा, कर्ज बाजारी झालेल्या रामरावने पत्नीच्या अंगावरचे दागिने विकून टाकले व तिला लंकेची पार्वती केले, म्हणजे तिच्या अंगावर एकही दागिना ठेवला नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, शब्द आहे आस्तिक. आस्तिक म्हणजे काय? तर असा व्यक्ती ज्याची देवावर श्रद्धा आहे किंवा देव आहे असा त्याचा विश्वास आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, देव आहे असे मानणारा आस्तिक. ठीक आहे. देव नाही असे मानणारा कोण मग? तर तो नास्तिक. ठीक आहे. आणि उपासना करणारा उपासक. प्रश्न क्रमांक 8 पहा, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? या ठिकाणी पहा मित्रांनो, फकीरा, वारणेचा वाघ यासारख्या अनेक कादंबऱ्या अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या आहेत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. मित्रांनो, पाहायचं या ठिकाणी काय की अण्णाभाऊ साठे हे स्वतः अशिक्षित होते, तरी देखील त्यांनी अनेक साहित्याची निर्मिती केलेली आहे. ठीक आहे. तसेच संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला इतर लेखक आणि त्यांच्याबद्दलची माहिती तसेच महत्त्वाची पुस्तके यांच्याबद्दलची माहिती हवी असेल तर त्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच एक नवीन पुस्तक घेऊन येणार आहे, एक नवीन PDF घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये 150हून अधिक लेखक आणि 150पेक्षा अधिक पुस्तकं यांचा परिचय, यांची माहिती आणि त्यांच्यावरील प्रश्न असणार आहे. त्यामुळे थोडे दिवस थांबा, तुमच्यासाठी ती PDF लवकरात लवकर घेऊन येण्याचं काम ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच करणार आहे.
प्रश्न क्रमांक 9, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची गोष्ट लिहून झाली. या ठिकाणी पहा वाक्य काय आहे, तिची गोष्ट लिहून झाली. या वाक्यामध्ये तिची किंवा ती ही कोण आहे, कर्ता. गोष्ट हे कर्म आहे आणि लिहून झाली हे संयुक्त क्रियापद आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं, जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, तसेच मित्रांनो दोन्हीनुसार नाही बदललं तर भाव्य प्रयोग. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा तिची गोष्ट लिहून झाली, त्याची गोष्ट लिहून झाली. काय झालं, कर्त्याचं रूप बदललं तरी देखील क्रियापदाचं रूप बदललं का, नाही बदललं, म्हणजे कर्तरी तर नाहीच आहे. दुसरा पहा, मग गोष्ट बदलूया आपण, गोष्टचं काय करू, गोष्टी करू. तिची गोष्ट लिहून झाली, तिच्या गोष्टी लिहून झाल्या. काय झालं मग, झालीचं झाल्या झालं. म्हणजे जेव्हा आपण कर्माचं रूप बदललं तेव्हा क्रियापदाचं रूप देखील बदललं, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे काय, कर्मणी प्रयोग. तर मित्रांनो या ठिकाणी पहा आणखी पुढे काय पाहता येतं, तर या ठिकाणी वाक्यामध्ये जी क्रिया दाखवलेली आहे ती पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण झाली म्हणजे काय झालं तर त्या क्रियेचं समापन झालं, म्हणून या प्रयोगाला काय म्हणायचं, समापन कर्मणी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर असणार या ठिकाणी पर्याय 3. जर पर्याय 3 नसता तर पर्याय 1 उत्तर होऊ शकलं असतं. प्रश्न क्रमांक 10, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. जे चकाकते ते सोने नसते. आता या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये जे आणि ते ही काय आलेले, जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आलेले आहेत. आणि लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा, जे ते यासारखी जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आलेली असतात त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे, मिश्र वाक्य आहे. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यासोबतच जर एका वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच कर्म आणि एकच क्रिया असेल तर त्या ठिकाणी केवल वाक्य असतं. आणि जर दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली असतील तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य असतं. याबद्दलची माहिती आपण आपल्या A to Z Marathi व्याकरण या सिरीजमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्ही अजूनही ती सिरीज पाहिली नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ती सिरीज तुम्हाला अगदी फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच या व्हिडिओची जर तुम्ही PDF घेतली तर त्यामध्ये देखील आपण डायरेक्टली त्या प्रत्येक प्रश्नाबरोबर त्या व्हिडिओची किंवा त्या संबंधित व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही PDF नक्की घ्या आणि PDF कशी घ्यायची ते आपण पुढे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला PDF मिळाली तर होय, PDF देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू. त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची PDF फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर PDF हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा. प्रश्न क्रमांक 11, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. दुरून डोंगर साजरे. या ठिकाणी पहा, एखादी गोष्ट आपल्याला दुरून चांगली दिसते म्हणून जवळ गेल्यावरती चांगली असेलच असं नाही. त्यामुळे एखादी गोष्ट लांबूनच बरी किंवा लांबून बघणंच बरं या अर्थाने ही म्हण येते. ठीक आहे, म्हणजे काय, कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते परंतु जवळून तिचे खरे रूप करून येते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, पहिलं वाक्य काय आहे, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच, म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली किंवा पळसाला पाने तीनच. ठीक आहे, तसेच दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो, म्हणजे काय, पुढच्याला ठेच मागचा शहाणा. तसेच पुष्कळ लोक बोलतात ते खरे असते, या अर्थाची म्हण कोणती, तर पाचामुखी परमेश्वर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राजा प्रधानासी असे बोली जेले. आता या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या ज्या प्रयोगातील वाक्यामध्ये शेवटी जे किंवा जेले आलं असेल, म्हणजे बोली जे, बोली जेले, करी जे यासारखी क्रियापदं आली असतील तर त्या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 लक्षात ठेवायचं आहे, शेवटी जे किंवा ले आलं तर त्या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग. ठीक आहे, नवीन कर्मणी कधी असतो, तर ज्यावेळी वाक्यातील रचना ही इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असते तेव्हा त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असतो. प्रश्न क्रमांक 13, खालील पर्यायातून हंबरडा फोडणे या शब्दार्थाचा वाक्यातील योग्य उपयोग दर्शवणारे विधान ओळखा. हंबरडा फोडणे म्हणजे काय, रडणे किंवा रडू येणे. ठीक आहे, किंवा मोठमोठ्याने रडणे. तर यासाठी कोणतं वाक्य योग्य आहे, तर आईच्या निधनाची बातमी ऐकताच सासूरवाशीण लेकीने हंबरडा फोडला, म्हणजे मोठमोठ्याने रडायला लागली. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय 1. ठीक आहे, लॉटरी लागल्यावर कोणीही रडणार नाहीये किंवा हंबरडा फोडणार नाहीये. तसेच पहिला नंबर आला किंवा स्पर्धा जिंकली तरी देखील कोणीही दुःख व्यक्त करणार नाहीये, म्हणजेच दुःख व्यक्त करण्यासाठी रडणे म्हणजे हंबरडा फोडणे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 14, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. हानी. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, हानी म्हणजे काय? नुकसान होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय मग? फायदा होणे किंवा लाभ होणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, हानीला विरुद्धार्थी लाभ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, खालील शब्दाचा समास ओळखा. प्रतिक्षण. आता या ठिकाणी पहा, याचा विग्रह कसा होतो? प्रत्येक क्षणाला. ठीक आहे. आणि या ठिकाणी कोणती गोष्ट लक्षात ठेवायची आहे? ज्या ठिकाणी एखाद्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शब्द हा क्रियाविशेषणाचं कार्य करतो, तेव्हा त्यावेळी त्याला काय म्हणायचं? अव्ययभाव समास म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, पहिलं पद महत्त्वाचं आहे का? प्रत्येक हे पद महत्त्वाचं आहे, म्हणजे प्रति हे पद महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण शब्द काय दाखवतोय? तर वेळ दाखवतोय, म्हणजे कालदर्शक क्रियाविशेषण आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण आहे, म्हणून अव्ययभाव समास असणार आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. काय लक्षात ठेवायचं? पहिलं पद महत्त्वाचं आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण, त्यावेळी काय म्हणणार? अव्ययभाव समास. दुसरं पद महत्त्वाचं आणि ते दोन शब्द जोडण्यासाठी शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडला गेला तर तत्पुरुष समास. आणि जर दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास. त्याचबरोबर दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तर बहुव्रीही समास. आणि द्विगु समास कधी असतो मग मित्रांनो? तर ज्यावेळी एखाद्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असतं आणि पूर्ण शब्द हा काही गोष्टींचा समूह दर्शवतो, तेव्हा त्यावेळी त्या ठिकाणी काय म्हणायचं? द्विगु समास म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा या काव्यपंक्तीतील पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, पवित्र म्हणजे काय? निर्मळ. पर्याय 3 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. जखमेवर मीठ चोळणे म्हणजेच एखाद्याला ज्या गोष्टीने त्रास होतोय त्याच गोष्टी वारंवार करणे किंवा एखाद्याच्या उणीवेवर प्रहार करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, खालील वाक्याचे संयुक्त वाक्यातील योग्य रूपांतर दर्शवणारे विधान ओळखा. आभाळ भरून आले, पावसाला सुरुवात झाली. आता मित्रांनो संयुक्त वाक्य म्हणजे काय आपण आताच पाहिलं. संयुक्त वाक्य कधी होतं? तर जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य, दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात, तेव्हा त्या ठिकाणी त्याचं संयुक्त वाक्य होतं. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आभाळ भरून आले आणि हे समुच्चयबोधक म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय जोडलं गेलं आणि पावसाला सुरुवात झाली हे पूर्ण संयुक्त वाक्य तयार होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या ठिकाणी काय झालं तर या ठिकाणी आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आलं आणि समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे तो प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचाच एक प्रकार आहे, म्हणून या ठिकाणी हे झालं संयुक्त वाक्य. ठीक आहे. त्यासोबतच इतर वाक्य आहेत ते काय आहेत, तिन्हीही केवल वाक्य होत आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो स्वामी आहे जी रणजित देसाई यांनी लिहिलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. दाम करी काम. आता या ठिकाणी पहा, दाम म्हणजे काय? पैसा, म्हणजे पैशाने कामं होतात असा याचा अर्थ होतो. म्हणजेच पर्याय 4, पैशाने सर्व कामे साध्य होतात असा याचा अर्थ असतो. ठीक आहे. त्यासोबतच पहा, पहिलं वाक्य काय आहे? मोठ्या माणसात दोष असतात, म्हणजेच दिव्याखाली अंधार. ठीक आहे. वाईट गोष्ट ही शेवटपर्यंत वाईटच असते या अर्थाची म्हण कोणती? तर कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. ठीक आहे. तसेच सर्वत्र परिस्थिती सारखी असणे म्हणजे या ठिकाणी घरोघरी मातीच्या चुली. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 21, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. स्वगत. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, स्वगत म्हणजे काय? समजा एखादा व्यक्ती स्वतःशीच बोलतोय तर त्याला काय म्हणणार? स्वगत. म्हणजेच पर्याय 2, स्वतःशी केलेले भाषण. प्रश्न क्रमांक 22, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. साम्य. मित्रांनो साम्य म्हणजे काय?
सारखेपणा किंवा समानता. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? वेगळेपणा किंवा भेद. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, साम्याला विरुद्धार्थी भेद. तसेच मित्रांनो साम्याला समानार्थी कोणते? साधर्म्य, समता किंवा सारखा हे काय आहेत? साम्याला समानार्थी आणि भेद काय आहे? विरुद्धार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, खालील शब्दाचा समास ओळखा. क्रीडांगण. आता मित्रांनो याचा विग्रह कसा होतो? क्रीडेसाठी अंगण. महत्त्वाचा शब्द कोणता? तर अंगण. अंगण महत्त्वाचं आहे. ठीक आहे. म्हणजे काय झालं तर या सामासिक शब्दामध्ये दुसरं पद महत्त्वाचं आहे आणि दोन्ही पदांना जोडण्यासाठी साठी हे शब्दयोगी अव्यय येतं. म्हणजे काय झालं या ठिकाणी? या ठिकाणी असणार आहे तत्पुरुष समास. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. काय लक्षात ठेवायचं? जेव्हा दुसरं पद महत्त्वाचं असतं तेव्हा तत्पुरुष समास. तसेच दुसरं पद महत्त्वाचं असतं त्याचबरोबर दोन्ही पदांना जोडण्यासाठी शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय येतो तेव्हा त्यावेळी कोणता समास असतो? तत्पुरुष समास. ठीक आहे. बहुव्रीही कधी असणार आहे? तर जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा. द्विगु कधी? जेव्हा पहिलं पद संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समुच्चय बोधक असेल किंवा समुदायवाचक असेल तेव्हा. आणि अव्ययभाव कधी? पहिलं पद महत्त्वाचं आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण असेल तेव्हा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. काष्ठ. मित्रांनो काष्ठ म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूचा काठ किंवा एखाद्या झाडाचे साल, याला काय म्हणणार आपण? काष्ठ म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. लाकूड असतं, लाकडावर जी साल असते त्याला काय म्हणायचं? काष्ठ म्हणायचं किंवा काठ म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, खालील पर्यायातून जीवाचे रान करणे या शब्दार्थाचा वाक्यातील योग्य उपयोग दर्शवणारे विधान ओळखा. आता या ठिकाणी पहा, जीवाचे रान करणे म्हणजे काय? खूप मेहनत करणे, खूप जास्त मेहनत करणे. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, कडकडून भूक लागली की मी जीवाचे रान करतो किंवा रान करून जेवतो हे चुकीचं आहे. जेवण्यासाठी मेहनत करतोय असं हे चुकीचं आहे. ठीक आहे. शेतकरी शेतात उत्तम पीक यावे म्हणून जीवाचे रान करतो. तर मित्रांनो शेतकरी शेतात उत्तम पीक यावे म्हणून जीवाचे रान करतो किंवा खूप मेहनत करतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2 हे योग्य विधान आहे. ठीक आहे. सहलीला जायला जीवाचे रान करायला लागत नाही किंवा भूक लागल्यानंतर जीवाचे रान करायला लागत नाही, तर शेतामध्ये पीक चांगलं यावं म्हणून जीवाचे रान केलं जाऊ शकतं. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आपण ऑलरेडी व्हिडिओमध्ये पाहिलेलं असतं. तसेच जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह PDF हवे असेल, ज्यामध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलेलं असेल, तर ती PDF हवी असेल तर या व्हिडिओ खाली या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर पाठवायचं. ॲडमिन लगेचच तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF देईल. त्यामुळे जर PDF हवे असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला पाठवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओमधील सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. जर तुम्हाला माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.